गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांना एक आनंदाची बातमी आहे, जे विद्यार्थी या पदाकरिता जे मी सांगणार आहे सुधारित वेतन श्रेणी कोणकोणत्या पदाकरिता न्यू GR प्रसिद्ध झालेला आहे किंवा ज्या ऑलरेडी रुजू आहेत त्यांच्याकरिता पण ही आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. आरोग्य निरीक्षक, MPW, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक असेल, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी या सर्व पदांची सुधारित वेतन श्रेणी संदर्भात जे शुद्धिपत्रक किंवा जे जाहीर झालेलं आहे, नोटिफिकेशन आपल्यापर्यंत आलेलं आहे, अपडेट आहे, ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न असणार आहे, ते आपण पाहणारच आहोत. आणि येणारी जी जाहिरात आहे सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये विविध पदाकरिता ज्याची वेतन श्रेणी वाढलेली आहे, यामध्ये स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षक आहे, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी MPW, त्यानंतर औषध निर्माता अधिकारी, गृहपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक, वरिष्ठ लिपिक या सर्व पदाकरिता मेगा भरती आरोग्य विभागामध्ये होणार आहे आणि याच पदाची वेतनवाढ झालेली आहे. आपल्याला हे तांत्रिक विषयासहित सर्व क्लासेस बेसिक पासून 7 जुलै 2025 म्हणजे येणाऱ्या सोमवारपासून स्टार्ट होणार आहेत. अगोदर 2 दिवस डेमो क्लास आणि त्यानंतर बेसिक पासून शिकवण्याकरिता सुरुवात होणार आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे 8010457760 या नंबरवरती. बाकी इन्फॉर्मेशन तुम्हाला डिटेलमध्ये दिली जाणार आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट शुद्धपत्रक आलेलं आहे यामध्ये त्यांनी जे नमूद केलेलं आहे बघूया आपण. महाराष्ट्र शासन कधीच आहे, कालच आलेलं आहे, 4 जुलै. विषय दिलेला आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजे MPW, आरोग्य निरीक्षक म्हणजे कोण, हेल्थ इन्स्पेक्टर, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक म्हणजे हेल्थ सुपरवायझर या गट क यांचे सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या 10, 20, 30 वर्ष पहिला, दुसरा, तिसरा लाभातील वेतन श्रेणीबाबत काय नमूद केलेलं आहे, वेतन श्रेणी कितीपर्यंत वाढलेली आहे हे आपण या ठिकाणी डिटेलमध्ये पाहणार आहोत. उपरोक्त क्रमांक 5 अन्वये सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लाभास पात्र सर्व बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी गट क सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित केलेली निर्गमित करण्यात आलेले आहेत. प्रगती योजनेचे लाभाचे आदेश म्हणजे जे GR आहे, गव्हर्नमेंट रेझोल्युशन डिक्लेअर झालेलं आहे. सदर आदेशात 7व्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणीमध्ये काही आवश्यक दुरुस्ती आढळून आलेल्या असून त्यामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. तर यामध्ये बघूया आपण कोणाकोणाची किती अगोदर किती होती आणि आता किती झालेली आहे वेतन श्रेणी. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी गट क, ज्याला आपण मल्टीपर्पज वर्कर MPW बोलतोय, यांची सुरुवातीची जी पेमेंट स्केल होती बघा S10 नुसार होतं पहिले 10 वर्ष 19,200 ते 92,300, परंतु यामध्ये S1 वेतनवाढ झालेली आहे 26,400 ते 83,600. त्यानंतर S10 नुसार 29,200 होती, S13 झालेला आहे 35,400 रुपये तुम्हाला बेसिक पेमेंट तुमची MPW ची राहणार आहे. आणि तिसरा 30 वर्ष S12 होते अगोदर 32,000 स्टार्टिंग, त्यामध्ये S14 म्हणजे 38,600 ही वेतन श्रेणी लागू होणार आहे. म्हणजे किमान आपल्याला या ठिकाणी दिसत आहे शुद्धिपत्रकामध्ये 40,000च्या जवळपास तुम्हाला तुमची पेमेंट मिळणार आहे. त्यानंतर आहे पुढचं पद आरोग्य निरीक्षक गट क, S12 नुसार होती, याची S13 आणि S14 नुसार पेमेंट झालेले आहे. पेमेंट स्ट्रक्चर 35,400 आणि 38,600. त्यानंतर पुढचा आहे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी गट क, यांचा आपल्याला बघायचा आहे. पहिले 10 वर्ष S13 नुसार होतं, एक वेतनवाढ झालेली आहे यामध्ये 35,400 रुपये. दुसरी 20 वर्ष S14 होतं, 38,600 ते 38,600 झालेलं आहे. त्यानंतर आरोग्य पर्यवेक्षक हेल्थ सुपरवायझर पहिली 10 वर्षे S14 38,600 ते 1,22,800. त्यानंतर S15 41,800 ते 1,32,000 रुपये. आणि शेवटचे तिसरा टप्पा जो आहे 30 वर्षाचा S16 44,900 ते बेसिक पेमेंट, त्यामध्ये DA TA add केले जाणार आहेत. म्हणजे साधारणतः 59,000 पर्यंत मी जे बघितलेलं आहे, पूर्ण वाचलेलं आहे, तर 60,000 पर्यंत तुमचं पेमेंट राहणार आहे. आणि लास्ट पेमेंट तुमचं या वेतन सातव्या वेतन आयोगानुसार 1,42,400 रुपये असणार आहे. तर हे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन किंवा सरकारमार्फत या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. तर विद्यार्थ्यांनी आता एकच करायचं आहे, एकच ध्यास धरायचा आहे की अभ्यास, अभ्यास एके अभ्यास, तयारीला लागायचा आहे. कारण येणारी जी महानगरपालिका असतील किंवा सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये ज्या भरती निघणार आहेत त्यांना या लाभ मिळणार आहे. बघा या ठिकाणी दिलेले प्रत कोणाकोणाला दिलेली आहे वेतनवाढ, माननीय सहसंचालक आरोग्य सेवा पुणे यांच्या मार्फत हे शुद्धिपत्रक जाहीर झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे online batches live plus recorded स्वरूपामध्ये सार्वजनिक आरोग्य विभागातील स्टार्ट होणार आहेत 7 जुलैपासून डेमो क्लास, आणि त्यानंतर 1-2 दिवसानंतर बेसिक पासून सर्व म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, टेक्निकल, तांत्रिक विषय पण या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत आणि सिलेबस पण तुमचा कंप्लीट करून दिला जाणार आहे. तर याकरिता आपल्याला नंबर जो दिलेला आहे 8010457760 या नंबरवरती कॉल करायचा आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांचे.